आजवर पहिल्यांदाच OBC या संवर्गासाठी तसंच 12 बलुतेदारांकरिता कोणता तरी विचार केला, त्यासाठी हजारो कोटी रुपयांची योजना या ठिकाणी आणली. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना देखील या विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणलं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी केला, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. मोदीजींनी आपल्या माता भगिनींसाठी अनेक योजना उपक्रम राबवले. मुद्रा लोन हे याचंच एक उदाहरण. 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. या 50 कोटी लोकांमध्ये 25 कोटी महिला आहेत, ज्यांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलंय, व्यवसाय सुरू करायला मदत केली आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल, 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. या 50 कोटी लोकांमध्ये माझ्या माता भगिनींनो 25 कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे.
2029च्या निवडणुकीत आता कोणाचंही रिझर्वेशन चालणार नाही. 2029चं रिझर्वेशन हे फक्त आपल्या माता भगिनींचं रिझर्वेशन आहे. महिलांना संसदेत आणि विधान भवनेत पोहोचवण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. शक्तिवंदनाच्या माध्यमातून बचत गटाच्या संपूर्ण आंदोलनाला मजबूत करून प्रत्येक घरातील महिला कमवती झाली पाहिजे, प्रत्येक घरातील महिला शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक घरातल्या महिलेनं घर आपल्या भरोशावर चालवलं पाहिजे. आता ती कोणावर अवलंबून राहणार नाही, ती आता आपला परिवार स्वतः चालवेल, हे स्वप्न या देशामध्ये मोदीजींनी बघितलं. म्हणून सर्व माता भगिनींचे आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी आहेत. ज्यांच्यावर मातृशक्तीचा आशीर्वाद आहे त्यांना जगातील कोणतीही शक्ती पराभूत करू शकत नाही, असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
पण मला सांगायचं एवढंच आहे की हा जो विकास आपल्याला दिसतोय आणि पहिल्यांदा देशातल्या ओबीसींकरता आणि 12 बलुतेदारांकरता कोणीतरी विचार केला आणि हजारो कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आणली आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना देखील त्या ठिकाणी या विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणता आलं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल, 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. या 50 कोटी लोकांमध्ये माझ्या माता भगिनींनो 25 कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे. आणि तुम्ही परिणय फुकेजी आणि सगळे तुम्ही चर्चा करताय 2029 ची, स्वप्न रंगवू नका. 2029 मध्ये मोदीजी 33% जागांवर महिलांना नेणार आहे. तुमचा नंबर कट आहे.
परिणीतीचा एखाद वेळेस लागू शकतो, परिणय फुके, पण इथे आता तुमचा कोणाचंही रिझर्वेशन चालणार नाही. मोदीजींनी सांगितलं 2029चं रिझर्वेशन हे फक्त आमच्या माता भगिनींचं रिझर्वेशन आहे. आता त्यांना संसदेमध्ये आणि विधानभवनामध्ये पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून शक्तिवंदनाच्या माध्यमातून बचत गटाच्या या संपूर्ण आंदोलनाला मजबूत करून प्रत्येक घरातली महिला कमावती झाली पाहिजे, प्रत्येक घरातली महिला शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक घरातल्या महिलेने घर आपल्या भरोशावर चालवलं पाहिजे. आता ती कोणावर अवलंबून राहणार नाही, तर ती आपला परिवार स्वतः चालवेल. हे स्वप्न या देशामध्ये मोदीजींनी बघितलं आणि म्हणून माझ्या माता भगिनींचे सर्वात जास्त आशीर्वाद हे मोदीजींच्या पाठीशी आहेत. आणि ज्यांच्या पाठीशी मातृशक्ती आहे त्यांना कोणीही या ठिकाणी हरवू शकत नाही.